राज्यामध्ये दसरा मेळाव्यावरून राजकारण तापलंय. शिवसेनेमधील फुटीनंतर शिवसेनेचे दोन दसरा मेळावे होतात. त्यातच संघाचा दसरा मेळावा आणि पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा मिळून राज्यात चार दसरा मेळावे हे आकर्षणाचं केंद्रबिंदू होते. आता याच दसरा मेळाव्यातून राजकारणाची पेरणी केली जाते. यातच आता मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या पाचव्या दसरा मेळाव्याची भर पडणार आहे. बीडच्या श्री क्षेत्र नगदनारायणगड इथे शेकडो वर्षापासून पारंपरिक दसरा मेळावा सुरू आहे. यावर्षी सर्व धर्मियांना एकत्रित घेऊन हा दसरा मेळावा होणार आहे. फक्त या मेळाव्याला मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्यामुळे सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे.
हा हा परंपरेने चालत आलेला हा नारायणगडाचा दसरा मेळावा आहे आणि यावर्षी या दसऱ्या मेळाव्याचं नियोजन सर्व जाती धर्माला धरून चालणारा हा दसरा मेळावा आहे. सर्व पक्षीय हा दसरा मेळावा आहे आणि त्या त्या ठिकाणी आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी या दसरा मेळाव्यासाठी हजर राहून आणि सर्व नियोजन दसरा मेळाव्याचं या मनोजदादा पाटील यांनी आणि यांच्या कार्यकर्त्यांनी या नियोजन आणि बैठकीचं नियोजन केलेलं आहे. ही नियोजन बैठक आनंदात पार पडलेली आहे. सर्व सुखसोयी, सर्व पाणी असेल, डॉक्टरची टीम असेल, जेवणाची सोय असेल, निवारा असेल, काय ज्या सुविधा लागणाऱ्या सर्व या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि त्या या ठिकाणी सर्व भाविकांनी सहकार्य केलेलं आहे आणि असं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. या सहकार्यामधून सर्व आनंदात दसरा मेळावा पार पडणार आहे.
दसरा मेळावा हा राजकीय नसून सामाजिक आहे. त्यामुळे वैचारिक सोनं लुटण्यासाठी या समाजाला दिशा देण्यासाठी हा मेळावा असल्याचं बोललं जात आहे.
या ठिकाणी एक वैशिष्ट्यपूर्ण मेळाव्याचं एक वैशिष्ट्यपूर्ण असं आहे, या ठिकाणी हा जो मेळावा होणार आहे तो संबंध मराठा समाजाचाच नव्हे तर संबंध जाती धर्मांना सोबत घेऊन त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आपण आताच पाहिलं बैठकीच्या निमित्ताने की मुस्लिम बांधव त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आपलं योगदान सुद्धा त्या ठिकाणी जाहीर केले मोठ्या प्रमाणात. हे वैशिष्ट्य या ठिकाणी आहे. दादा सुद्धा दादाने सुद्धा जाहीरपणे सांगितलेलं आहे की हा मेळावा हा संबंध समाजाचा आहे, इतर सर्व समाजाचा, सर्व जाती धर्मांना घेऊन या ठिकाणी दसरा मेळावा होणार आहे. त्या ठिकाणी रावणाचं दहन केलं जाईल आणि रावणाचं दहन करत असताना वाईट प्रवृत्तींचं दहन त्या ठिकाणी दादा आणि महाराजांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. अनेक या क्षेत्रातील, आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक महाराज त्या ठिकाणी उपस्थित राहतील.
राज्याच्या राजकारणात भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा आणि या दसरा मेळाव्यातून पंकजा मुंडे काय बोलणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं असतं. या दसरा मेळाव्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री यासह अनेक देशपातळीवरील नेते यांनी हजेरी लावली आहे. या पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यानंतर आता बीड जिल्ह्यात manoj jarange patil यांचा दसरा मेळावा हा चर्चेचा विषय ठरणार आहे. या मेळाव्यातून आरक्षणाचा प्रश्न मांडणार, राजकीय भूमिका घेणार की सामाजिक विषयावर चर्चा होणार हे येत्या दसरा मेळाव्यातच पाहावं लागेल.
Sukeshini Naikwade, Shreshth Maharashtra, Beed.